नमस्कार, मी YOGESH ANSURKAR, आर्थिक सल्लागार. एकाच ॲसेट क्लासमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याऐवजी तुम्ही वेगवेगळ्या ॲसेट क्लासमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. जशा भारतामध्ये तीन ASSETCLASS आहेत. पहिली आहे सेफ ASSETCLASS, दुसरी आहे मीडियम ASSETCLASS आणि तिसरी आहे risk ASSETCLASS. Safe asset क्लासमध्ये जेव्हा तुम्ही गुंतवणूक करता तेव्हा याच्यामध्ये तुम्हाला जो परतावा मिळतो तो तुम्हाला रेपो रेटच्या जवळपास किंवा रेपो रेटपेक्षा एक दोन टक्के जास्त मिळतो. भारताचा रेपो रेट हा सहा टक्के सध्या आहे. सेफ ॲसेट क्लासमध्ये तुम्ही जेव्हा गुंतवणूक करता तेव्हा जे तुम्हाला रिटर्न जे मिळतात ते गॅरंटेड असतात, टॅक्स फ्री असतात आणि तुम्ही जी गुंतवलेली कॅपिटल अमाऊंट आहे त्याला हंड्रेड पर्सेंट प्रोटेक्शन असते. दुसरा येतो medium asset class. Medium asset क्लासमध्ये जेव्हा तुम्ही गुंतवणूक करता त्याच्यामध्ये रिटर्न तुम्हाला रेपो रेटपेक्षा जवळपास पाच टक्क्यापर्यंत जास्त मिळतात. याच्यामध्ये रिटर्न जे येतात ते तुम्हाला टॅक्सेबल पण असू शकतात किंवा टॅक्स फ्री पण असू शकतात. पण याच्यामध्ये जे तुमचं कॅपिटल प्रोटेक्शन आहे ते तुमचं पार्शियली प्रोटेक्शन असेल. तिसरा येतो risk asset class. Risk asset क्लासमध्ये तुम्ही जेव्हा गुंतवणूक करता याच्यामध्ये तुम्हाला जो परतावा मिळतो तो रेपो रेटपेक्षा पाच टक्क्याहून जास्त मिळू शकतो, म्हणजे बारा टक्के, पंधरा टक्के, अठरा टक्के. पण याच्यामध्ये जे तुम्हाला रिटर्न मिळणार ते हंड्रेड पर्सेंट टॅक्सेबल असणार आहेत आणि याच्यामध्ये तुमचं झिरो कॅपिटल प्रोटेक्शन असणार आहे. ॲज अ इन्व्हेस्टर तुम्ही तिन्ही ॲसेट क्लासमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. Thirty three point thirty three percent safe asset class, thirty three point thirty three percent medium asset class आणि thirty three point thirty three percent risk asset क्लासमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. आता सेफ ॲसेट क्लासमध्ये कोणते इन्स्ट्रुमेंट येतात? सेफ ॲसेट क्लासमध्ये तुमचे इन्शुरन्स कंपनीचे प्रोडक्ट येतात, नंतर गव्हर्नमेंट स्कीम्स, पोस्टल स्कीम्स हे प्रोडक्ट सेफ ॲसेट क्लासमध्ये येतात. मीडियम रिस्क ॲसेट क्लासमध्ये S I P, mutual fund सारखे प्रोडक्ट येतात आणि रिस्क ॲसेट क्लासमध्ये तुमचं direct equity, stock market, crypto, bitcoin या प्रकारचे प्रोडक्ट येतात. आता या ॲसेट क्लासमध्ये काही अटी आणि शर्ती आहेत आणि या ॲसेट क्लासमध्ये कोण इन्व्हेस्टमेंट करू शकतो याबद्दल जर तुम्हाला पूर्ण माहिती पाहिजे असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. आम्ही तुम्हाला पूर्णपैकी याची माहिती देऊ. Thank you, धन्यवाद.